नमस्कार मित्रांनो, PM Vishwakarma योजनेअंतर्गत तुम्ही सुद्धा नोंदणी केली असेल तर त्या अंतर्गत तुम्हाला 3 लाख रुपयापर्यंत कर्ज आणि 15,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. तर ज्यांनी याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांचे जे काही ओळखपत्र आणि प्रमाणपत्र जे आहे ते आलेले आहेत. तर हे ओळखपत्र प्रमाणपत्र घेऊन त्यांना प्रशिक्षणाला जायचं आहे. त्यासाठी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये हे प्रमाणपत्र आणि ओळखपत्र कशा पद्धतीने डाउनलोड करायचं एका मिनिटात त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा संपूर्ण पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना ज्यांनी नोंदणी केली असेल या अंतर्गत त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. तर यासाठी मित्रांनो या वेबसाईटवरती यायचं आहे आणि इथे बरेच ऑप्शन आहेत, तर यामध्ये तुम्हाला ॲप्लिकंट लॉग इन करायचं आहे. तर ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांनी बऱ्याच जणांना मेसेजसुद्धा आलेले आहेत जे काही प्रमाणपत्र आहे ते डाउनलोड करण्यासाठी. ॲप्लिकंट लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर आहे फॉर्म भरताना दिला होता तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो नंबर दिला असेल त्या मोबाईलवरती एक OTP पाठवण्यात येईल. तो आलेला OTP टाकून या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. तर इथे आता आपल्याला OTP आलेला आहे, 6 डिजिट OTP इथे आल्यानंतर इथे OTP टाकून कंटिन्यू नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर तुम्ही तुमच्यासमोर पाहू शकता अशा पद्धतीने application status, application number, applicant name, application submit date एवढे डिटेल दाखवण्यात येईल. तसेच लेफ्ट साईडला काही ऑप्शन दिलेले आहे ते ऑप्शनसुद्धा तुम्ही पाहू शकता. खाली आल्यानंतर इथे डाउनलोड सर्टिफिकेट आणि download PM Vishwakarma ID card या डाउनलोडवरती क्लिक करून तुम्ही तुमचा ID card आणि जे काही सर्टिफिकेट आहे ते डाउनलोड करू शकता. तसेच जे काही तुमचा फॉर्म आहे तो फॉर्मची PDF सुद्धा इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही माहिती होती. आपले जे कोणी मित्र असतील ज्यांनी अजूनही डाउनलोड केलं नसेल हे कार्ड त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.